नमस्कार, स्त्री चर्चा चॅनलमध्ये मी वंदना उबाळे तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. स्त्रियांनी स्वावलंबी व्हावे. ज्या गृहिणी आहेत ह्यांनी काहीतरी गृहोद्योग करून कमी भांडवलामध्ये गृहोद्योग सुरू करून अर्थार्जन करायला पाहिजे आणि दोन पैसे मिळवायला पाहिजे. ही काळाची गरज आहे, कारण आजची महागाई बघता आपल्याला उत्पन्नाची साधने ही वाढवावी लागतात. म्हणून आपण घर बसल्या उत्पन्न काय करावे, कशा प्रकारे करावे यावर आपण विस्तृत माहिती बघणार आहोत. तर महिला घरबसल्या कोणकोणते गृहोद्योग करू शकतात? तर जसं की ब्युटी पार्लर आहे, हा एक खूप आणि चालणारा उद्योग आहे, गृहोद्योग आहे आणि तो महिलांनी करायलाच पाहिजे. काळाची गरजसुद्धा आहे आणि त्याच्यामधून आपल्याला पैसासुद्धा भरपूर मिळतो. दुसरं म्हणजे आपण शिलाई मशीन आहे. शिलाई मशीन जर तुम्ही त्याच्यामध्ये पारंगत असाल, तुम्हाला ड्रेस, ब्लाऊज हे जर चांगल्या पद्धतीने शिवता येत असेल तर तुम्ही याचे ट्युशनसुद्धा घेऊ शकता आणि तुम्ही शिवूनसुद्धा देऊ शकता. याला भरपूर मागणी आहे आणि त्याची किंमतसुद्धा खूप आहे. त्यामुळं हे जर व्यवसाय तुम्ही चालू केले तर यामधून तुम्ही भरपूर अशी कमाई करू शकता आणि घर बसल्या तुम्ही पैसा कमवू शकता. त्याच्यानंतर आहे मेहंदी क्लास. मेहंदी क्लाससुद्धा भरपूर प्रमाणात चालतात आणि ह्याचा जर तुम्ही क्लास केला तर तुम्ही याचे क्लासेससुद्धा घेऊ शकता. ह्यामधून तुम्हाला भरपूर अशी कमाईसुद्धा मिळते. हे जर कोर्स तुम्हाला शिकायचे असतील तर तुम्ही विनाशुल्क शिकू शकता. याच्या पेपरला जाहिराती येतात, त्या तुम्ही बघा आणि सरकार, गव्हर्मेंट हे कोर्सेस तुम्हाला विनामूल्य देतसुद्धा असतात. वर्तमानपत्रामध्ये याच्या जाहिराती नेहमीच येत असतात. तर त्याकडे आपण लक्ष दिलं आणि याची माहिती मिळवली तर आपण हे कोर्सेस मोफतसुद्धा करू शकतो. काही काही ठिकाणी तर महिलांना शिलाई मशीनसुद्धा दिल्या जातात. तर ते कधी निघतात, कुठे निघतात ह्याची माहितीसुद्धा आपण गोळा करायला पाहिजे, जेणेकरून आपण याच्यातून आपली कमाई सुरू करू शकतो. त्याचप्रकारे आपण ट्युशनसुद्धा घरी घेऊ शकतो. घर बसल्या आपण ट्युशन हे खूप छान म्हणजे बिझनेस आहे. याला भांडवलसुद्धा लागत नाही. आपण आपल्या घरी हे सुरू करू शकतो. तुम्हाला जर भाषेचं ज्ञान चांगलं असेल, इंग्लिश, हिंदी, मराठी ह्या विषयात जर तुम्ही ह्या भाषांमध्ये जर तुम्ही पारंगत असला तर तुम्ही घरीसुद्धा होम ट्युशन घेऊ शकता आणि याच्यामधून तुम्ही चांगली कमाई करू शकता. आता आपल्याला जर भांडवल पाहिजे असेल तर महिलांनी काय करावे?
गृहिणींनी भांडवल गोळा करायचं असेल, एखादा व्यवसाय आपल्याला टाकायचा असेल आणि त्याला मोठं स्वरूप द्यायचं असेल, तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर आपण बचत गटाचं हे उपयोग करून घेऊ शकतो आणि ते एक खूप सुंदर असं साधन आहे. 10-12 महिलांनी मिळून एक बचत गट तयार केला आणि ते तिथे जर तुम्ही महिन्याला तुमची बचत एका बँकेत जाऊन खातं खोलून तिथे जमा करत गेले, तर 6 महिन्यानंतर बँक तुम्हाला एक चांगली रक्कम देते आणि त्यातून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. त्या भांडवलातून मोठ्या प्रमाणावर एक व्यवसायाला तुम्ही सुरुवात करू शकता आणि बँकेला हळूहळू थोड्या थोड्या प्रमाणात तुम्ही ती रक्कम वापस करू शकता. तर गृहोद्योग सुरू करण्याचं हे बचत गट हे एक चांगलं उदाहरण आहे आणि प्रत्येक महिलांनी याचा लाभ घ्यायला पाहिजे. असे केल्याने आपल्याला एकतर आपला वेळसुद्धा सदुपयोग लागतो, त्याच्यानंतर त्यातून आपल्याला अर्थार्जन प्राप्त होते आणि तिसरी गोष्टमध्ये आपण याच्यापासून स्वावलंबी होतो आणि पैशाची आपल्याला उणीव भासत नाही. म्हणून महिलांनी काही ना काही करायला पाहिजे. घरबसल्या हे जर आपण यापैकी काही जरी सुरू केलं तर त्यामधून आपल्याला नक्कीच फायदा होईल, आपल्या कुटुंबासाठी सुद्धा त्याचा फायदा होईल. आणि स्वावलंबी असणं ही काळाची गरज आहे, कारण वाढती महागाई बघता वाढती महागाई, पैशांचा तुटवडा ह्या गोष्टी जर आपण बघितल्या तर आज मला वाटतं प्रत्येकाने काही ना काही करावे आणि अर्थार्जन प्राप्त करावे. नमस्कार.